हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज वांग्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी हा मसाला आहे. तीळ आहे, पांढरे तीळ 1 चम्मच, आणि एक कांदा आहे आणि खोबरं आहे असं कट करून घेतलेलं आहे. लसूण आहे 6 ते 7 पाकळ्या, थोडा सांबार, 1 चम्मच जिरं आहे, अद्रकचे तुकडे आणि हिरवी मिरची आणि हे टोमॅटो आहे बारीकवाला कट करून आपण याची ग्रेव्ही बनवून घेऊ. हे बघा, मी मिक्सरमधून असं ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे, मसाला काढून घेतला आहे आणि आता तेलामध्ये याला छान फ्राय करायचं आहे. आणि वांगे हे बघा, वांगे चिरून पाण्यामध्ये आहे, हिरवेवाले वांगे आहे. तेल तापायला ठेवलं होतं आणि तेल तापलं पण यामध्ये आपण मोहरी ॲड करू आणि मोहरीला तडतडू द्यायचं आहे. मोहरी तडतडली, आता यामध्ये आपण हे ग्रेव्ही ॲड करू आणि छान असं परतून घ्यायचं आहे, कारण आपण मसाला आपण कच्चाच घेतला होता, खोबरं कांदा वगैरे. तर आता याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आवाज कमी येत असेल कारण खूप जोरात पाऊस चालू आहे, खूपच जास्त पाऊस चालू आहे. हे बघा, हलकसं तेल सुटलेलं आहे आणि मी 5 मिनिट याला छान असं परतून घेतलेलं आहे, तेव्हा पूर्ण पाणी आपलं आटून तेल सुटलेलं आहे. हे बघा, आता आपण यामध्ये हळद ॲड करू, लाल तिखट आवडीनुसार आणि गरम मसाला तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि ही भाजी विदर्भामध्ये खूप जास्त चालते अशा प्रकारची, त्या स्टाईलची बनवून राहिले मी. जास्त खूप काही मसाले जास्त घ्यायचं नाही, असं सिम्पलसी. याला आता छान असं परतून घ्यायचं आहे. याला पण एखादा मिनिट परतून घ्यायचं आहे. आणि मी परतली. आता यामध्ये आपण वांगे ॲड करू. याला मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. आता झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. 1 मिनिट झालेला आहे. हलकसं आता थोडंसं तेल सुटलेलं आहे, हे बघा साईडनं. आता आपण यामध्ये पाणी ॲड करू, पाहिजे तेवढी ग्रेव्ही आणि रस्सा करून घ्यायचा आहे. आणि वांगे शिजायला आपल्याला पाणी लागतेच. आता गॅस थोडा वाढवून द्यायचा आहे, खूप फास्ट नाही, मीडियम गॅसवर आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, मी असं पाणी ॲड केलं आहे यामध्ये, तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी ॲड करत जा. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ, छान सेंट सुटला आहे. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून शिजू द्यायचं. बघू आपण आता 6 ते 7 मिनिट झाले स्लो गॅसवर. हे बघा छान तर्री वगैरे सुटलेली आहे. हे बघा, आणि ते मसाला छान तेलामध्ये भाजल्याने तर्री आपल्याला येतेच. हे बघा एवढी जाड आहे ग्रेव्ही आपली. आणि शिजली का बघू, शिजत आली आहे. आणि कवळे वांगे राहिले तर लवकर शिजून जाते. आणि शिजले तर यावर आपण सांबार ॲड करू. गॅस स्लोच आहे. आणि कशी वाटली रेसिपी नक्की कळवा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. नवीन असेल ते पण सबस्क्राईब करा. आणि वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघल्याबद्दल thank you. झाली आता आपली रेसिपी वांग्याची भाजी तयार. विदर्भामध्ये खूप जास्त चालते अशी वाली वांग्याची भाजी. करून घ्यायचं आहे. झाली आपली भाजी तयार.